चाललंय बरं का, शिंदे साहेबाचंच चाललंय जरा.
आम्हाला आशा होती मोठी, पण पण गैरआशा झाल्यामुळे आता रा- शिंदे साहेब झाला.
बद- आमच्याकडे शिंदे साहेबांच्या जास्त वार चालू आहे.
बदल शंभर टक्के होणार.
सध्या रोहित दादांचं वार आहे काय?
रोहित दादा.
नमस्कार दादा.
नाही, ह्यांच्याकडे जाऊन.
बोलायला काय बोलायला काय जाते काय आपलं गाव कोणतं आहे तुमचं?
हा नमस्कार, बोला. अं, कर्जत.
कर्जत मध्ये कोणतं गाव आहे?
साटवावाडी.
काय वाटतंय ह्यावेळेस कर्जत जामखेड मध्ये कोण आमदार होईल?
आता हे चाललंय बरं का, शिंदे साहेबाचंच चाललंय जरा.
आहे का पण तुम्ही म्हणताय म्हणून का नुसतं वार आहे खरं?
हाय वार हाय.
ह्यावेळेस आहे म्हणताय तुम्ही, मागच्या वेळेस rohitpawar झाले होते का बरं? मग काय फरक आहे मागच्या वेळेस आणि ह्या वेळेस मध्ये फरक काय?
जरा काम शिंदे साहेब आहे जरा जास्त दिसते. काम केले.
म्हणजे आता विधान परिषद आमदार असताना काम त्यांची जास्त झाल्या, मग का रोहित पवार ज- जनतेतून निवडून दिलं तर रोहित पवारांना,
हा झाले झाले.
हा,
मग रोहित पवारांनी कामं नाही केली का?
आम्हाला आशा होती मोठी, पण पण गैरआशा झाल्यामुळे आता रा- शिंदे साहेब झाला.
म्हणजे जेवढं अपेक्षा होती तेवढी झाली नाही काम.
अपेक्षा पूर्ण आमची झाली नाही.
काय अपेक्षा होत्या तुमच्या?
ते म्हणले होते कर्जाची कर्ज आमच्याची धाकटी बारामती करू म्हणले होते.
मग काय झालं?
धाकटी बारामती नाही झाली, पण हाय असंच त्याच्यापेक्षा बांगार झाली. मग काहीच नाही, हीच नाही.
मग काय वाटतं ह्यावेळेस लोक बदल करतील का?
लोक शंभर टक्के बदल होईल.
आणि का बरं कोणत्या मुद्द्यावर लोक मतदान करतील कर्जत मध्ये?
कामा कामाच्या त्याच्या ह्याच्यामुळे आडाखडा सगळा काढून शेतकऱ्याला येणार नाही. रोज आता मोबाईल मिनिटाला बी येतंय सगळं, काय कोण काय करतंय.
ये दादा इकडे बोल, तुझं काय नाव आहे?
विनोद गलांडे.
आहे का काय? तू पण तिकडचं त्यांच्याच गावचा, मग काय वाटतं ह्या वेळेस काय बदल व्हाल ते म्हणते बद का बरं बदल होईल असं वाटतं?
कर्जत कर्जत. बदल बदल शंभर टक्के होणार. राम शिंदेचे काम आहे तेवढी.
राम शिंदेची कामं आहे म्हणता, रोहित पवारांची कामं नाही का काही त्या भागात? आता एवढे बारामतीकर शरद पवारांचे नातू एवढं सगळं मोठं त्यांनी गाजावाजा करून कर्जत जामखेडचे आमदार झाले, त्यांनी काही कामं नाही केली
त्यांचे आहेत की काम, पण मोजक्या गावात काम आहे, समध्या गावात काम नाहीत ना त्यांचे.
तसं मग शिंदेचा काय स- सगळीकडे स- संपर्क आहे का?
शिंदेनी समधेकडे पाणी सोडलं. शिंदे असा माणूस दिलदार माणूस आहे. ramshinde माणूस एक नंबर माणूस आहे, दिलदार माणूस आहे.
बर, मग काय वाटतं ह्यावेळेस लोक त्यांना मतदान करतील का?
हो हो, फिक्स आमदार ramshinde साहेब, फिक्स आमदार, विषय काय घ्यायचा नाही.
का बरं कि- किती म- किती मतांचा फरक राहील काय वाटतं?
पंचवीस हजार नाही पाहिजे ramshinde अंदाज आपला.
ठीक आहे. अं, नमस्कार बाबा,
नमस्कार माऊली.
तुमचं काय नाव आहे?
भास्कर यशवंत काळे.
सांगा, मी काय धरतो, मी माईक मी धरतो, तुम्ही फक्त बोला.
हम्म.
काय तुम तुम्हाला काय वाटतं ह्यावेळेस काय होऊ शकते कर्जत जामखेडला?
आमचा ramshinde जे आहे बाई, आमचा ramshinde एक नंबर माणूस आहे.
का बरं?
आता सगळे म्हणतायत एक नंबर माणूस आहे, पण मागच्या वेळेस तर तुम्ही निवडून नाही दिलं.
नाही पाळला आता काय करणार त्याला?
मग का बरं मागच्या वेळेस का पडला असेल?
का पाळला असं नाही, मस्ती असते आता नवाट पोरांची, काय करणार त्याला?
मग काय मस्ती उतरली
उतरली आता. आता राम शिंदेशिवाय
का बरं असं वाटतंय मस्ती उतरली आता परत राम शिंदेला करते?
राम शिंदेशिवाय कोणच नाही.
पण काय असं ठोस कारण काय असते ना मेन मुद्दे?
आहे ना, काय काय कुठं काय काम केलं नाही, कुठं काय झालं नाही, आम्हाला आठवण आहे. आता पोरांना नाही कळत, पण आमच्यापाशी अनुभव आहे.
हा हा. मग असे राम शिंदेचे असे काय मुद्दे आहेत बुवा सांगण्यासारखे का लोक त्यांना मतदान करतात?
आम करत्यान म्हणजे ते त्यांच्या जीवावर आम्ही जगतोय.
हा.
राम शिंदेच्या जीवावर आम्ही आमचं लय गाव jamkhed आणि कर्जत तालुका आम्ही जगतोय त्यांच्या जीवावर.
काय असे काय काम काय केले सांगा ना मग. काय पाण्याच्या संदर्भात काम केलंय, रस्त्याच्या संदर्भात काम केलंय?
रस्त्याचं केलंय, पाण्याचं ते एक नंबर केलंय. आम्ही गटरीतलं पाणी पित होतो, ते आम्हाला कॅनलमधलं पाणी त्यांनी प्यायला आमच्या एरियाला भाऊ प्रसुरंग होत आहे म्हणून आम्हाला ते पाणी स्वच्छता प्यायला मिळतंय.
हा. हा का? बरं, मग कॅनलचं पाणी ramshinde सोडलं, मग शिव- रोहित पवारांच्या काळात नाही आलं काय काय कॅनलचं पाणी?
त्यांनी सोडलेलंच नाही, त्यांचा समजच नाही त्यात. हे राम शिंदे शिंदे त्यांनीच पाणी सोडलेलं आहे.
बरोबर. तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही बोला, या
बोला बोला
दोन शब्द बोला.
बोला बोला.
दादा तुला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं रामभाऊ शिंदेच. राम
आता तुम्ही सगळेच रामभाऊ म्हणतायत, पण काय त्याच्या माग मेन कारण काय? आता मागच्या वेळेस नव्हते झाले,
राम राम शिंदेने भरपूर कामं केले. अं, रस्ता डांबरीकरण वगैरे असे भरपूर कामं केले राम शिंदेने.
तुमच्या गावात झालं काय काम?
हो.
काय सांगण्यासारखं काम आहे काय?
कट्टू म्हणजे असं मंदिर मंदिर केलं काय बाय, असे कॉन्क्रीटकरण.
गावात कॉन्क्रीटचे रस्ते झाले काय?
हो. अं,
आणि बाकी रोहित पवारांनी काय शाळेत सायकली बिकली वाटल्या म्हणले, कंपाशी वाटले, त्याचं काय नाही का?
माघारी पार्सल न्यायच्या म्हणतोय,
आता काय काम
काय
माघारी न्यायच्या म्हणतोय तो, काय माहिती.
का बरं? म्हणजे सायकलिंग पण कंपाशी
कुंभे फळचं रान सगळं लुटलं, कुंभे फळचं लुटलं,
कोणाचं फॉरेस्ट
फॉरेस्ट घेतलं सगळं.
फॉरेस्टामध्ये असं काहीतरी सुरक्षित काय केलं आहे,
काय केलंय?
लुटलं सगळं बोकाटाची घेतलं.
काहीतरी लाईटीचं असं घेतलंय बघस.
सोलारच.
आमची बकरी चरत होती तर
सोलर हो.
गुरं चरत होते आमची, गेलं फुकाट.
आमची बकरी चरत होती, ती केलं ती पॅक, आम्हाला काय बकरी चारता येणार आणि काय करता येणार.
त्यात टाकलंय ते ही सौर ऊर्जा.
तेच ना म्हणतात लाईटीचं काय सौर योजना आहे ते टाकला ते आम्हाला
पण आता त्याची लाईट तर तुम्हालाच भेटेल ना वापरायला.
आम्हाला काय गरज आहे, आम्हाला ramshinde आहे.
लाईटच नाही तर कशाची वापरायचा माऊली?
लाईटच आम्हाला चिमणे लावायला.
लाईटच चिमणी लाव, आम्ही राखेल डिझेल वापरून चिमणी लावतो घरात, आणि रस्त्यात तर आम्हाला जाताच येत नाही,
मग आता ते सौर ऊर्जेचे प्लांट लावलेत फॉरेस्टात, त्याचं काय मग तुम्हाला लाईट भेटत नाही का?
त्यातला आम्हाला उपयोग थोडा बी नाही.
मग ती लाईट जाते कुठे?
काय माहित आम्हाला कळतच नाही,
कोणाला चोराला इतकं काय माहिती,
कळत नाही आम्हाला माऊली.
कोणाला चोराला इतकं आम्हाला माहिती नाही.
मग काय यावेळेस कर्जत जामखेडकरांनी मत बनवलंय काय?
बनवलं म्हणजे सुट्टीच नाही. पार्सल आहे खेडच्या पलीकडे पार्सल,
ठीक आहे, धन्यवाद.
खेडच्या पडत.
नमस्कार माऊली. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. संतोष पठारे.
काय इकडे श्री इकडे काष्टीला कसे येणं गेलं?
आलतो बाजारात.
बाजारात आलते का? मग काय वाटतं यावेळेस कर्जत जामखेड मध्ये कोणाची हवा आहे?
आहे ramshinde.
का बरं राम शिंदेची आहे असं वाटतं?
आहे.
नाही, मागच्या वेळेस तर रोहित पवारांना दिलं तर निवडून, मग ह्यावेळेस मग राम शिंदे येतील असं का वाटतं?
एक नंबर आहे, माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे म्हणून. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
चालतंय.
आपलं काही नाही.
काय नाही.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
शहाजी रुपनर.
मध्ये कोण आमदार होईल?
आमच्याकडे शिंदे साहेबात जास्त वार चालू आहे.
सध्या शिंदे शिंदे साहेबांचं वार आहे का?
हा.
का बरं मागच्या वेळेस रोहित पवारांना दिलं तर निवडून, ह्यावेळेस शिंदे साहेबांचं का वार आहे असं वाटतं?
आता कसं आहे, प्रत्येक जणाचा वेगवेगळे विचार. आता आमचे पाणी नदीला तर ते म्हणले, रोहित पवार म्हणले नदी नकाशातच नाही.
हा,
मग ते पाण्यात शेतकरी म्हणले की पाणीच पाहिजे ना. शिंदे साहेब हा, पाण्यासाठी.
मग पाण्यासाठी काम शिंदे साहेबांचं.
मग शेतकऱ्याला दुसरं काय पाहिजे? पाणीच पाहिजे ना, दुसरं काय पाहिजे?
मग काय वाटतं ह्यावेळेस बदल होऊ शकतो?
असा अंदाज आहे. मग आता तसं काय म्हणजे आता
एकंदरीत मागच्या वेळेस तर म्हणजे रोहित पवार म्हणजे ना नाव मोठं होतं म्हणून लोकांनी दिलं निवडून, असं झालं काय?
मग तसंच म्हणायचं ना, आम्हाला पाणी म्हणजेच आमचं सर्वस्व जीवन आहे ना शेतकरी.
जसं नाव आहे तसं ग्राउंडवर काम नाही काय?
नाही, काम आमच्याकडे नाही त्यांचं.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा कोणता तालुका आहे?
कर्जत.
काय आहे कर्जतचं वात वार वार कुठं वाहत आहे?
भाजप.
भाजपकडेच का बरं भाजपकडे वाहत आहे?
हो. भाजप सरकार चांगलं आहे. काम का काम काम हे व्यवस्थित करतात, रोडची हे सगळं सगळं चांगलं आहे.
काय सरकारने काय केलं चांगलं?
भाजपच चांगलं.
काय योजना बिजना काय भेटला का नाही फायदा?
भेटला की.
काय कोणतं सांगता येईल का?
हा, घरकुल हे दिली की.
घरकुल वगैरे.
हा.
मग काय वाटतं यावेळेस कोण होईना आमदार कर्जतला?
राम शिंदेच होणार.
राम शिंदेच.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
दौंड दौंड
दौंड का तुमचा?
दौंड.
दायगुडी, राहणार हांगेवाडी.
अंगेवाडी श्रीवान, लय लांब.
म्हणून तुम्हाला म्हणलो काय आमच्या.
अं, स- आपला कर्जत.
कर्जत.
हा.
काय वाटतंय कर्जतचं वातावरण कसं आहे सध्या?
ramshinde येणार आहेत.
का बरं राम शिंदे येईल असं वाटतंय?
राम शिंदेची कामं चांगली आहेत.
मग आता आमदार तर रोहित पवार अन
अं, म, पाण्याबाबतीत चांगली आहेत ते. पाणी हा, पाणी जरा.
पाणीदार आमदार. आणि रोहित पवार तर पा- बारामतीचे तर त्यांचं काही काम नाही झालं काही?
नाही, त्यांचे कामं झाले त्या जसे पाहिजे तिथं, जिथं त्यांची माणसं आहेत त्याच्याप्रमाणे झाले. त्यांनी सांगितलं तिथं कामं होते तिथं, पण पाहिजे तशी कामं काही नाहीत.
मग ह्या वेळेस काय कर्जत जामखेड कर करते काय बदल?
शंभर टक्के राम शिंदे.
ठीक आहे, धन्यवाद. तर ह्या वेळेस कोण आमदार होईल कर्जतचा?
ramshinde.
का बरं ramshinde होईल असं वाटतं?
राम शिंदेने दहा वर्षात लय कामं केलेले आहेत.
दहा वर्षात जशी काम केलं तसे रोहित पवारांना करता नाही आली का?
एकही काम नाही.
काय का बरं असं काय काम करता नाही आलं बा ज्याच्यामुळे?
काय ते मोठे मोठे लेवलची माणसं, त्याच्यामुळे ते कामं करीत नाही.
हा का.
हा, लक्ष नाही त्यांचं कर्जतला.
लक्ष नाही काय? जनसंपर्क?
त्यांचा संपर्क कमी जरा त्यांचा, फक्त पोरांसाठी जास्त आहे, लहान पोरांसाठी.
हा हा मग काय वाटतंय, यावेळेस नाही परत आमदार व्हायचे रोहित पवार?
नाही नाही, आता नाही तर आमदार व्हायचे.
आणि ramshinde का बरं होते? काही परत इथं विधान परिषदेवर असताना काही कामं केली का तुमच्या गावात आसपास?
भरपूर कामं केलेले आहेत त्यांनी.
काही सांगता येतील का?
काय रस्त्याचे जे काम भरपूर केलेले आहेत त्यांनी.
हे सगळं राम शिंदेमुळे झालं.
हा राम शिंदेमुळे झालेला आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
कर्जत काय काय वाटतंय, कर्जतचं वातावरण कसं आहे इलेक्शनला सध्या?
रोहित दादा.
रोहित दादांचं वार आहे काय? का बरं रोहित दादांचं वाटतंय?
कामं केलेत ना भरपूर त्यांनी.
आता इथं मला भेटले होते काही माणसं, पण तिथं म्हणते बदल करायचा आहे, भूमिपुत्र आणायचा आहे.
बदल नाही, शंभर टक्के रोहित दादा येणार आहे.
का बरं रोहित दादा येतील असं वाटतं?
काम भरपूर केले, मुलांना सहकार्य केले शाळेतून यांनी.
शिक्षणासाठी काम केलंय.
शिक्षणासाठी काम केलं भरपूर मुलांना.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. अं, आपला कर्जत जामखेड, मग काय वाटतं, काय कर्जत जामखेडचं वातावरण कसं आहे, कोणाच्या बाजूनी इलेक्शनला?
हा. आता काय इलेक्शनला आता rohitpawar.
रोहित पवाराच्या बाजूनी का बरं असं वाटतंय?
आता काय, आता त्यांचं का हे का चांगलं वाटतं कार्यकर्ते.
त्यांचं काम चांगलं वाटतं का?
हा.
आणि लोक तर म्हणते ramshinde भूमिपुत्र आहे, त्यांना परत आणायचंय काय?
आता काय, आता जे येईन ते आता ते हे तसं
पण रोहित पवारांचं जास्त आहे वारं.
म्हणजे जास्त म्हणतात असे.
बरं बरं.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.